नांदेडच्या vishnupuri प्रकल्पाचे 16 दरवाजे उघडण्यात आले आहेत. गोदावरी नदीपात्रात 2,98,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गोदावरी नदीकाठच्या हजारो हेक्टरवरील शेती पिकांना सगळा फटका बसला. प्रशासनाच्या वतीनं गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला.
दीड महिन्यापासून पावसाने अक्षरशः दानादान उडवलेली आहे. या पावसामुळे नदी नाल्याला मोठा पूर आलेला आहे. आपण सध्या आहोत गोदावरी नदीवर आणि आपण पाहू शकतो की गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. हे गोदावरी नदीचं पात्र आहे. मागील 1.5 महिन्यापासून सातत्याने गोदावरी नदीला आणि गोदावरीसह उपनद्यांना पूर कायम आहे. काल हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट आणि त्यानंतर येलो अलर्ट दिला होता आणि त्या हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर नांदेड जिल्ह्यात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. गोदावरी नदी पात्राने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर हे जे आपण पाहू शकतो दृश्य, हे मंदिर जे आहे ते गोदाकाठचे संपूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. नागरिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळपास काल 46हून अधिक नागरिकांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर जवळपास 400च्या वर नागरिकांना अशा या भागातून जे सकल भाग आहेत नांदेड शहरातले, त्या सकल भागातून नागरिकांना निवारा केंद्रामध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. या पुरानं अक्षरशः दाणादाण उडवलेली आहे. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर गोदावरी नदीवरला विष्णुपुरी धरण देखील पूर्ण क्षमतेने भरल्याने गोदावरी नदी पात्राचे जे विष्णुपुरी धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. या 16 दरवाजातून गोदावरी नदी पात्रात जवळपास 3 लाख क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर नांदेड जिल्ह्यात मागील 1.5 महिन्यापासून पूर परिस्थिती कायम आहे आणि यावर आता शासनानं शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, त्यांचे संसार उघड्यावर आले, अशांना आर्थिक मदत करण्याची गरज आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.